आज आपण ताज्या आणि हिरव्या मटारपासून मटार वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप मस्त लागतो हा वडा खाताना, एकदम मस्त खमंग आणि खुसखुशीत होतो. वडा कच्चा राहू नये म्हणून काय करावं त्यासाठी सुद्धा एक टिप्स सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी 1 वाटी हिरवा मटार घेतला, त्याच्यानंतर काही मसाले, 4 ते 5 चमचे बेसन, 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ, एक मोठा कांदा घेतलाय, अर्धा लिंबू घेतलाय. पातेल्यामध्ये ते पाणी गरम करत ठेवले. पाण्याला खळखळून उकळी आणायचे. 2 ते 3 मिनिटात पाण्याला छान अशी उकळी येते. इथे मी चाळणीमध्ये हिरवा मटार काढून घेतलाय. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, पाण्याला थोडीशी अगदी उकळी आली आहे. तुम्ही बघू शकता बबल्स दिसतात त्याच्यामध्ये. आता हा जो मटार आहे ना, हा आपल्याला पहिले वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटं लागतात मटार शिजायला, कारण की हा ताजा मटार आहे, कोवळा मटार आहे हा, त्याच्यामुळे पटकन शिजून होतो हा. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. मग अशी मी एक मटार दाबून बघितला होता, तो व्यवस्थित शिजला आहे. तुम्हाला दाखवते मी. तुम्ही बघू शकता मटार छान शिजला आहे. गॅस बंद करते आणि आता हा मटार आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे मटार थंड होतो तोपर्यंत इथे आलं किसून घेतलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना सगळं बारीक कापून घेतलं आहे. शिजलेला मटार एका प्लेटमध्ये काढूया आणि आता ह्याला स्मॅश करणार आहे. स्मॅश करताना दाणे जरा अख्खे ठेवले ना की ते दाताखाली आल्यावर छान लागतात, म्हणून मी स्मॅश केलं आहे, पण पूर्ण स्मॅश नाही केलं आहे मी. हा खूप गरम आहे म्हणून मी ग्लासाच्या खालचा जी साईड असते ना त्यांनी स्मॅश करून घेतलं. तुम्ही स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता. या पद्धतीने मी सगळा मटार स्मॅश करून घेते. मटार स्मॅश करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी जे कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि आलं जे बारीक कापून आणि किसून घेतलं होतं ते मिक्स करते. आधी हे हलक्या हाताने मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी लसूण नाही टाकला, तुम्हाला जर टाकायचं असेल तर आलं लसूणची पेस्ट टाकू शकता. एक कांदा घेतलाय मध्यम आकाराचा. मी जे हे प्रमाण सांगते ना ते 3 ते 4 जणांसाठी आहे हा.
आता कांद्याला स्वतःचं असं पाणी असतं आणि मटारमध्ये सुद्धा पाणी असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण पाणी जरासुद्धा नाही वापरणार आहे. अर्धा चमचा जिरे पूड, 1 चमचा धने पूड, अर्धा चमचा हळद घातली आहे, पाव चमचा लाल तिखट घातला आहे. इथे लाल तिखट पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण की आपण मिरचीसुद्धा वापरली आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ आणि बेसन घालायचं, पण त्याच्या आधी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आपण जे मसाले वापरलेत, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना जे घातलं आहे ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ टाकल्यामुळे मिठाला पाणी सुटतं. सगळं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हलक्या हाताने मिक्स केलं आहे मी अगदी. अर्धा लिंबाचा रस घालणार आहे, म्हणजे छान चटपटीतपणा येतो. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता, पण आमचूर पावडर जास्त जुनी वापरू नका, नाहीतर त्याला कडवट अशी चव येते. आता याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालणार आहे. मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलं होतं, पण थोडंसंच वापरलं आहे, 2 ते 2.5 चमचे. आणि बेसन मी 5 ते 6 चमचे घेतले, पण थोडं थोडं करत मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे, जसा आपण चपातीला मळतो तसा. जरासुद्धा पाणी न वापरता मळलं आहे मी, कारण की कांद्याला पाणी सुटतं, मिठाला स्वतःचं पाणी असतं. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं तेल टाकते आणि पुन्हा व्यवस्थित एक गोळा करून घेते याचा. गोळा करून झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे वडे तयार करणार आहोत. तुम्हाला वडा छोटा मोठा कसा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी इथे मध्यम आकाराचे वडे तयार करणार आहे.
वडे नेहमी थापताना पातळ थापायचे म्हणून जे ते आतून कच्चे राहत नाही. या पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेते. आता ह्याला मी डीप फ्राय करणार आहे, त्याच्यामुळे मी कढई आधीच तापत ठेवली आहे. कढईत तेल घातले. तेल वापरताना नेहमी थोडं वापरायचं तळणीच्या पदार्थाला, कारण की नंतर त्या पदार्थाचा त्या तेलाचा वास येतो आणि ते तेल आपण नंतर भाजीत वगैरे नाही वापरू शकत, म्हणून मी थोडंसंच तेल घेतलं आहे. तळणीचं तेल करताना थोडंसं मीठ घालावं म्हणजे पदार्थ पटकन करपत नाही. वडा सोडलाय तेलामध्ये, आता छान याला खमंग भाजून घेते. पहिली साईड पहिला वडा मी एकच सोडला आहे. थोडासा खरपूस भाजायचा आहे आपल्याला याला. दोन्ही साईडने याला छान खमंग असं फ्राय करून घेणार आहे मी, तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दिसतानाच अगदी छान दिसतंय. अगदी घरचे पदार्थ आहेत सगळे, त्याच्यामुळे पौष्टिक आहे हा. आता तुम्हाला जर बेसन जमत नसेल ना तर याच्यामध्ये तुम्ही मुगाचं पीठ घालू शकता, आपली मुगाची जी डाळ असते त्याचं पीठ घालू शकता जर तुमच्याकडे असेल तर. याच पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. दोन्ही साईडने छान खरपूस असे तळून घेणार आहे हे आता मी. मस्त खरपूस असे तळून झालेले आहेत. काढून घेते. आता हे सर्व करून घेणार आहे.
अजिबात तेलकट होत नाहीत हे वडे, मीठ टाकल्यामुळे तेल कमी शोषतं त्यांनी. तुम्हाला मी आवाज दाखवते किती मस्त आणि खुसखुशीत झाला आहे तो वडा. धन्यवाद.